आज आपण बनवणार आहोत Kobi bhaji. त्याच्यासाठी आपण कोबी घेतलेली आहे, 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहे, थोडा कढीपत्ता घेतलेला आहे, थोडा लसूण घेतलेला आहे, चवीपुरते मीठ घेतलेले आहे, थोडासा हिंग घेतलेला आहे, थोडी हळद घेतलेली आहे आणि 1 तास हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली आहे. आपण आता कोबी कापून घेऊया. आता आपले तेल तापलेले आहे, आपण जिरे मोहरी टाकून घेऊया. आता आपले जिरे मोहरी तडतडत आलेले आहे. आपण आता लसूण आणि मिरची टाकूया. आता आपण चांगले परतून घेऊया. चांगले हलवत राहूया. आता आपण डाळ पण परतून घेऊया. आहे. त्याच्यानंतर आपण मीठ, हिंग, हळद टाकून घेऊया. चांगले परतत राहूया. नंतर वरतून धुतलेली कोबी चिरून ठेवलेली ती टाकून घेऊया. चांगले खालीवर करून घेऊया. आता आपण छान आपली भाजी परतून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण झाकण ठेवूया, 10-15 मिनिटे शिजून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली भाजी किती छान झाली आहे हरभऱ्याची डाळ घालून. तुम्ही पण एकदा करून बघा, खाऊन बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.